पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड बुद्रुक गावामध्ये सांडपाण्याच्या गटारीचं बांधकाम सुरू आहे. मात्र सांडपाण्याच्या गटारी बनवताना गावातील सांडपाणी आणि भविष्यात पडणारं पावसाचं पाणी याचा स्रोत विचारात न घेता तसेच गावातील गल्लीबोळातील उंच सखल म्हणजे चढउतार लक्षात न घेता पाईपलाईन टाकून गटारी बनवताना काही ठिकाणी अतिशय उंच गटारीचं बांधकाम होत असल्यानं रहदारीला अडथळा निर्माण होणार असून सांडपाणी रस्त्यावर वाहून जात असल्यानं डासांचा उपद्रव वाढला असून दुर्गंधीयुक्त पाण्यानं ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो असे ग्रामस्थांचं म्हणणं असून याबाबत सरपंच यांच्याशी संवाद साधला असता आमचं काम बरोबर सुरू आहे, तुम्ही कितीही बातम्या प्रसारित केल्या तरी काहीच होत नाही असं सांगितलं. परंतु सरपंचाच्या मनमानी कारभारानं हा पैसा वाया जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून या कामाची चौकशी करून योग्य प्रकारे गटारी बांधल्या जाव्यात अशी मागणी केली जात आहे.